नमस्कार मित्रांनो, जय गुरुदेव मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत सिद्धेश्वर मंदिराला. तुम्ही मागे बघू शकता, सिद्धेश्वर मंदिराला आपण आलेलो आहे.
हे सिद्धेश्वर मंदिर कुठे आहे हे आपण पहिले जाणून घेऊया. राजगुरुनगर हे भारताच्या महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्याच्या खेड नावाच्या तालुक्याचे मुख्यालय आहे. या तालुक्याच्या मुख्यालयाचे पूर्वीचे खेड हे नाव आणि ते बदलून राजगुरुनगर असे करण्यात आले आहे. तालुक्याचे नाव अजूनही खेड हेच आहे. हे गाव भीमा नदीकाठी आहे व हे खेड हुतात्मा राजगुरू यांचे जन्मगाव आहे. सुरुवातीला मंदिराच्या आत प्रवेश करताच आपल्याला उजव्या बाजूस एक सुंदर असे कुंड लागते. त्या कुंडास भागीरथी कुंड असे ओळखले जाते. बाराही महिने या कुंडातील पाणी नेहमी भरलेलेच असते.
अतिशय सुंदर असा आसपासचा परिसर आहे इकडे. आणि हे जे समोर आपल्याला दिसतंय हे मेन मंदिर आहे सिद्धेश्वराचं. पहिले आधी आपण दर्शन घेऊया आणि मग आजूबाजूचा परिसर आपण बघूया. ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. शंभो शंभो शिव शंभो शिव शंभो श्री शंभो शंभो शंभो.
कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ विण शंभो मज कोण तारी.
शंभो शंभो शिव शंभो शिव शंभो. ओम नमः शिवाय महाकालेश्वराय नमः. ओम नमः शिवाय नमः शिवाय शंभो शंभो.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
मित्रांनो, हे जे आपण आता कुंड बघितलं त्या कुंडामध्ये एवढे मोठे मोठे कोई फिश आहेत, ते तुम्हाला स्पेशली दाखवतो मी आता. तर मित्रांनो, एवढे मोठे मासे आहेत. असा हा तुम्ही मागे जो बघितला असा सुंदर असा आसपासचा परिसर आहे आणि आपल्याबरोबर बरेच जण आहेत, त्याची आपण ओळख पण करून घेणार आहोत. तर आपण त्यांना पहिले भेटूया. आज आपल्याबरोबर सगळे माझे भाऊ आलेले आहेत. हाय अमेय, हाय अमित, हाय संतोषदा, हाय अजय ब्रो.
हाय.
कसं आहेस?
All good.
तुला कसं वाटतं इकडे येऊन?
<laughs> चांगलं वाटतंय.
बराच वेळ आपण येऊन गेलो इकडे, आज पहिल्यांदा खरं ॲक्च्युली व्हिडिओ करायचा अनुभव मिळतोय आपल्याला.
हो हो अनेक.
सगळ्या आठवणी जाग्या झालेल्या आहेत.
येस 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 संतोष दादा काहीतरी बोलायचंय, बोल संतोष दादा.
कारण लहानपणीच्या आठवणी सगळ्या जाग्या झालेल्या आहेत.
येस
लहानपणी आम्ही इथं खेळायला यायचो, मंदिरात यायचो.
येस येस
आता ते सगळं लहानपणीचं आठवायला लागलेलं आहे हळूहळू.
एकदम एकदम परफेक्ट परफेक्ट. तर आधी आपण आसपासचा सगळा परिसर बघून घेऊया. ताई भेटलेल्या आहेत, त्यांना बरीचशी माहिती आहे, तर आता याच्याबद्दलची माहिती थोडी आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. तर ताई, तुमचं पहिले नाव सांगा.
माझं नाव सुनीता गुरव.
सुनीता गुरव, बरोबर.
हं.
या मंदिराबद्दल थोडीफार माहिती सांगा दर्शकांना.
आता सिद्धेश्वर मंदिर हे खूप पुरातन आहे आणि इथं जुनं पूर्वी पूर्वी जास्त लोकसंख्या म्हणजे जास्त लोक येत नव्हते इथं जास्त.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
मग कालांतराने थोडं थोडं हळूहळू माहीत झाल्याच्या नंतरनी मग इथं सगळं डेव्हलप झाल्याच्या नंतरनी लोकांचं येणं जाणं जास्त चालू राहिलं. पण पूर्वीची लोक जी होती जुनी ती नित्यसेवेला यायची रोज.
हम्म. बरं.
आणि आता कॉलेज पण झाल्याच्या नंतर मग आता जास्त वाढली संख्या.
हम्म, हम्म. बरं.
पण आणि आता याचं महात्म्य म्हणजे असं की म्हणजे नवसाला पावणारा हा असा एक आहे.
हम्म. बरं.
आणि इथे म्हणजे जे काही आपण किंवा इच्छा बोलू किंवा हे करू तर ती तेवढ्या दिवसात जसं आपण बोलू की बाबा अकरा दिवस दहा वीस अशी ती पूर्ण होती.
हम्म. बरोबर. हम्म.
पण एवढंच की मनोभावे पाहिजे की कोणतीही हे केलं ती.
पूर्ण होतं. मनोभाव पाहिजे. हम्म, हम्म, हम्म.
आणि इथं म्हणजे इकडं पाण्याचं कुंड पण आहे.
बरोबर.
येथून महादेवाला पाणी, भागीरथी कुंड, इथून पाणी भोलेबाबांना घातलं जातं आणि ते स्वयंभू आहे, म्हणजे असं बाहेरून आणलेलं नाही आहे.
भागीरथी कुंड ना? भागीरथी कुंड, बरोबर. हम्म, हम्म. ओके.
आणि कधीही पाणी कुंडाचं कमी होत नाही, बाराही महिने भ भरलेलंच असतं.
म्हणजे बारा महिने पूर्ण भरलेलं असतं. बरं बरं बरं.
आणि शिवाय इथंही म्हणजे शिवाजी मधवे त्यांच्या वडिलांची यांची इथंही समाध्या आहेत. पूर्वी इथे ह्या तीन आहेत ना इकडे या, हा
कुठे या ही का? हां. या अच्छा, ही समाधी आहे. हम्म, हम्म, हम्म.
इथे
बरोबर. कैलास महादेव मडवे मधवे, हा बरोबर.
मधवे हम्म, त्यांची आहे.
आणि
मग हेच पहिले पूर्वी इथं सेवेला म्हणजे पूजेला ते यायचे पहाटेच.
बर.
मग त्याचा आल्याच्या नंतर देव त्यांना सोडवायला त्यांच्या घरापर्यंत जायचे त्यांना.
अरे बापरे. हो.
मग त्यांनी खूप वर्ष अशी सेवा त्यांनी खूप वर्ष केली. आता मलाही नाही सांगता येणार का तर माझंही इथं म्हणजे मी जास्त दिवस नाही, मलाही येऊन
हम्म, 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 हम्म. बरोबर. नाही पण मग ते सोडायला जायचे म्हणजे कुठपर्यंत सोडायला जायचे म्हणजे असं घरापर्यंत?
घरापर्यंत त्यांच्या, हो. आणि ते सुद्धा. आणि इथून स्वतः जायचे त्यांना सोडवायला.
म्हणजे सिद्धेश्वर महाराज स्वतः? हो, अच्छा.
आणि ही माहिती म्हणजे इथल्या लोकांना बऱ्याच जणांना आहे की म्हणजे पूर्वी म्हणजे ते यायचे सेवेला किंवा त्यांना देव साक्षात सोडवायला जायचे, याचं स सगळ्यांना बऱ्यापैकी माहिती आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर. बर, बर, बर.
आणि परत हे कार्तिक स्वामीचं मंदिर आहे, पलीकडं गणेश आहे, त्या पण समाध्याच आहेत.
हो, बरोबर. आणि हे जे दिसत आहेत ते काय आहेत? समाध्याच आहेत, म्हणजे लिंगायतांच्या समाध्या आहेत तुम्ही म्हणले.
हो हो, त्यांच्या त्यांच्या समाध्या आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
आणि भागीरथी आहे.
बरोबर.
हे चार दिकमालिका आहेत या, म्हणजे प्रत्येक यांच्या सांडभोरांची, थिगळ्यांची असे आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि महाशिवरात्रीला पण पालखी निघती, कार्यक्रम असतो इथे.
हो, बरोबर.
श्रावण महिन्यातही खूप गर्दी असते.
बर, बर.
आणि भुयारी मार्ग पण आहे इथून, पण ते कोणत्या
भु- अच्छा, तुम्ही मगाशी जे मला सांगत होते की ते जे येत होते ते खालच्या मार्गाने येत होते, म्हणजे तुम्ही त्याबद्दल थोडंसं सांगा दर्शकांना की ते.
म्हणजे असं पूर्वी असं सांगतात की जे नंदी महाराज आहेत तर त्याच्या बाजूला एक शिळा आहे, तर ते म्हणजे पूजा करून जात होते.
हां. हो. हम्म.
तर एक माणूस म्हणजे असा की त्यांचा पाठलाग करत होता की बाबा की नक्की देव सोडवायला जातात का, की त्यांच्या मागं कोण आहे असं शहानिशा करण्यासाठी.
जातात का शहानिशा करण्यासाठी? बरोबर.
तर म्हणजे गे जाताना त्या माणसाची अक्षरशः म्हणजे असं सांगतात की शिळा झाली, तर त्या नंदी शेजारी त्यांची ती शिळा बसवलेली आहे असं.
हम्म. बर. बर बर. म्हणजे अ, जे आपण रोडपासनं एंट्री केली, रोडपासनं एंट्रीला जी कमान लागते त्या बाजूला तुम्ही म्हणले त्या पालू पादुका आहेत त्या.
रो हा त्या महाराजांच्या पादुका आहेत त्या. हो, त्या महाराजांच्या पादुका आहेत.
बर बर बर.
पण असं पूर्वी म्हणजे आपले पूर्वज म्हणजे सांगतात की असं देव त्यांना सोडवायला जायचे मग हे असं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग त्याच्यानंतरनी मग त्यांची आता मुलं, त्यांची मुलं ते आहेत, ते येतात रोज, नाही असं नाही, ते गावात राहतात ते पण येतात रोज.
बर बर. बर बर बर.
आणि भाविकांची खूप गर्दी असते. आता लॉकडाऊनमुळे याच्यामुळं नाही आहे, नाहीतर रोज असते गर्दी.
हो. आणि इथे जे आता जे गुरुजी असतात ते गुरुजींचं नाव काय आहे?
हम्म.
आ- आहेत ते?
आता म्हणजे मीच असते, बाकी इथे कोण नाही राहते, म्हणजे मी आणि माझी दोन मुलं राहतात ते.
हां. हां. अच्छा.
आता मागच्या याच्यामध्ये त्यांचं म्हणजे ॲक्सिडेंट झाला तर ते वारले.
हो.
पण मला येऊन आता इथे पंधरा वर्ष झाली.
बर बर बर.
मग आता मी आणि माझी मुलं आम्ही तिघंच राहतो इथं मंदिरात, बाकी कोणी नाही आहे इथे.
बर बर बर. ठीक आहे. अच्छा अच्छा अच्छा. बर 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 बर. ठीक ठीक. Thank you, धन्यवाद ताई, तुम्ही खूप सुंदर माहिती सांगितली आम्हाला. तर अशा प्रकारची माहिती आपल्याला ताईंनी सांगितली, तर त्यांना पहिले आपण thank you म्हणूया. Thank you. एकदम शांतता आहे, म्हणजे तुम्हाला शांततेत तुम्हाला इथे समजा ध्यानधारणा करायची असेल तर बेस्ट प्लेस आहे ही. सिद्धेश्वर मंदिर सांगायचं झालं तर गुगलला सर्च केलं तर तुम्हाला सोलापूरचं सिद्धेश्वर मंदिर येईल, पण हे जे सिद्धेश्वर मंदिर आहे ॲक्च्युली खरं खूप मला खूप सुंदर आहे. आम्ही लहानपणापासून इकडे येतोय, तर व्हिडिओ करण्यासाठी मला हा चान्स मिळालेला आहे. हा सगळा आजूबाजूचा परिसर आहे. हे का कार्तिक स्वामी मंदिर आहे.
आणि हे जे समोर दिसतं हे मेन मंदिर आहे. तर अशा प्रकारे आपण सुंदरपणे सिद्धेश्वर मंदिराला भेट दिलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा नक्की विसरू नका. लोकांना दाखवा की एवढे सुंदर सुंदर प्लेसेस आहेत. आणि ज्यांनी पण सबस्क्राईब केलं असेल त्यांनी सबस्क्राईब नक्की करा, कारण आपण अशा नवीन नवीन ठिकाणी प्लेसेसला व्हिजिट करणार आहोत, त्याच्यामुळे तुम्हाला नवीन नवीन प्लेसेस बघायला मिळतील. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत करूया एकमेकांना बाय बाय.